नमस्कार मंडळी, मी रामचंद्र प्रभाकर पुंड, गाव माझं बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आपण बघत असाल, मी या मक्याच्या शेतामध्ये उभा आहे आणि आपल्यासोबत आज आपल्या SRT तंत्रज्ञानाबद्दल जे काही मनोगत आहे तर ते मांडण्यासाठी भाग्यश्री पुंड आलेली आहे आणि मी तिला तिचं मनोगत थोडक्यात SRTविषयी विचार सांगणार आहे, तर आपण ती ऐकाल अशी मी अपेक्षा करतो. नमस्कार भाग्यश्री.
नमस्कार.
काय तू SRT शेतकऱ्यांविषयी काय तुझं मनोगत तू आज मांडणार होती, तर ते मला आवडेल जाणून घ्यायला.
मी शाळेतून घरी येता वेळेस बघितले रस्त्याने खूप शेतकरी अशी कामे करत होतात, खूप कष्टाची कामे करत होतात. वरतून पाऊस सुरू आणि खाली अंतर मशागतीची कामे चालू, हाताने तण काढताय, बाजूला शेतात पाणी साचलेलं, पिकं अशी पिवळी पडलेली, खूप विदारक चित्र होतं ते. परंतु आपल्या SRTच्या शेतीत असं बिलकुल नाही आहे. आपली शेतीवर लागणारा खर्च कमी होत आहे, आपली पारंपरिक शेतीपेक्षा SRT शेती उत्पन्नात वाढ होती आहे, आपले मानवी कष्टही कमी होत आहे. जे विदारक चित्र मी शाळेतून येता वेळेस बघितलं, मला खूप वाईट वाटलं. ते शेतकरी खूप अशी कामे करत होतात, वरतून पाऊसही सुरू, हाताने त्यांना काढत होता. आणि आपल्या या SRT शेतीत काहीच काम करायची गरज नाही आहे. आपली SRT शेती कितीही पाऊस पडू द्या, आता नुकतीच इथं पाऊस झाला आहे, कितीही पाऊस पडू द्या, कुठंच पाणी साचलेलं दिसत नाही आहे आणि पिकंही सुद्धा पिवळी धमक नाही आहे, एकदम हिरवीगार, खूप छान वाटतं आहे शेतात आल्यावर. आणि माझी नवीन शेतकऱ्यांनाच ही नम्र विनंती आहे की आपणही SRT तंत्रज्ञानानुसार शेती करावी. मला अभिमान आहे, मी एका SRT शेतकऱ्याची मुलगी आहे आणि आम्हीही SRT तंत्रज्ञानानुसार शेती करतो. नवीन शेतकऱ्यांना सुद्धा हीच नम्र विनंती आहे की आपणही SRT तंत्रज्ञानानुसार शेती करावी, कारण SRT तंत्रज्ञानाविषयी जर आपण शेती केली तर आपला मानवी कष्ट कमी होतो आहे, आपल्याला शेतीवर लागणारा खर्चही कमी होतो आहे आणि आपलं जे उत्पन्न आहे ते पारंपरिक शेतीपेक्षा वाढ होती उत्पन्नात. आणि जे रस्त्याने येताना मी जे चित्र बघितलं होतं शाळेतून घरी येता वेळेस, तेच चित्र आमच्या शेतीतसुद्धा होतं SRT शेती करण्याच्या अगोदर. परंतु SRT केल्यापेक्षा आता बिलकुल तसं नाही, कुठलीच पिकं पिवळी दिसत नाही, सगळं हिरवंगार आहे सगळीकडे.
धन्यवाद भाग्यश्री.
धन्यवाद.
तू छान तुझं मनोगत व्यक्त केलं आणि आम्हाला खूप आनंद झाला तुझं मनोगत ऐकून. तर नक्कीच जास्तीत जास्त शेतकरी या तंत्राकडे वळतील आणि सुखी आणि समृद्ध होतील अशी आपण आशा करूया. आणि तुझे पुन्हा एकदा समूहाच्या वतीने आणि SRTच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने तुझे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर्वांना.